नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता ज्वेलर्स शॉपमधल्या माणसाला म्हणत असतो की हे सगळी तुम्ही अरेंजमेंट केलीत ना ती खरंच खूप छान आहे. तुमच्या भावनांचा आम्ही अनादर करणार नाही, पण काय ना आम्ही दोघंही होणारे नवरा बायको नाही आहोत. आमचं नातं वेगळं आहे, आम्ही मित्र आहोत. ती एक माझी चांगली मैत्रीण आहे आणि माझ्या बायकोसाठी रिंग सिलेक्ट करायला ती माझ्यासोबत आलेली आहे. असं ऐकल्यानंतर आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर मग आता आकाश म्हणू लागतो की खरं तर माझ्यासाठी ती रिंग सिलेक्ट करायला मदत करायला आलेली होती, पण तुम्ही हे जे सगळे जिलेबी वगैरे आणले ना ते आम्ही खातो, काहीच प्रॉब्लेम नाही. मग आता आकाश हा तिला जिलेबी भरवू लागतो. तेव्हा भूमी म्हणते की आकाश हे कशाला? तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की नाही, तू आता असं समज की तू माझ्याबरोबर हा मोमेंट सेलिब्रेट करत आहेस. नंतर ते ज्वेलर शॉपमधले सराफ विचारतात की आकाश अरे ही अंगठी पॅक करायची आहे ना? त्याच वेळेला मग ती अंगठी आकाश म्हणतो की भूमी ही अंगठी पॅक करायला देतेस का? तेव्हा ती अंगठी काही निघत नसते. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणायला लागतो की भूमी काय झालं? तेव्हा ती म्हणते की अंगठी काढण्याचा प्रयत्न करते पण अंगठी निघतच नाही आहे. आकाश म्हणतो की थांब मी ट्राय करून बघू का? तेव्हा आता भूमी म्हणते की हो प्लीज बघ ना. तेव्हा आकाश म्हणतो की नाही गं, ही अंगठी निघतच नाही. तेव्हा आता लगेच ते सराफ म्हणतात की अरे प्रसाद जरा बघतोस का, मॅडमच्या हातातनं अंगठी निघत नाही आहे. तेव्हा आता अंगठी बघायला जातो तेव्हा भूमी म्हणते की मला त्रास होत आहे या सगळ्याचा. तेव्हा आकाश म्हणतो की जरा सावकाश. आणि मग आता त्यावेळेला सराफ म्हणतात की बहुतेक ही अंगठी निघणं अशक्य आहे कारण ही याच बोटासाठी बनलेली आहे. तेव्हा आकाश आणि भूमी घरी येतात आणि नंतर मग आता आकाश म्हणतो की भूमी काय झालं, तू मगासपासून खूप शांत आहे, काही प्रॉब्लेम आहे का? त्याच वेळेला मग आता लगेच पुढे आकाश म्हणायला लागतो की मगाशी पण तू काहीच बोलली नाहीस. भूमी म्हणते की मला वाटतंय ना की तुझं चुकलं होतं, तू अंगठी घ्यायला तिलाच घेऊन गेलं पाहिजे होतंस, तू वेदांगीसाठीच अंगठी सिलेक्ट करायची होती ना तर मग तिलाच घेऊन गेलं पाहिजे होतंस, मला नाही, या सगळ्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आहे ना. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी प्लीज असं वाईट वाटून घेऊ नकोस, काय ना तू माझ्याबरोबर होतीस ते मला बरंच वाटलं, पण तू अंगठी घ्यायसाठी आलीस तेही चांगलंच होतं ना, कदाचित मला वेदांगीसाठी आणखी चांगली रिंग मिळाली. त्यानंतर दोघंजणही आतमध्ये येतात आणि वेदांगी त्यांच्यासमोर उभी असते, ती खूपच चिडलेली असते. आकाश म्हणतो की काय झालं वेदांगी? तेव्हा ती म्हणते की तुम्ही दोघं कुठे गेला होतात इतका वेळ? तेव्हा तो म्हणतो की अगं तुझ्यासाठी सरप्राईज अरेंज करायला गेलो होतो. तेव्हा ती म्हणते की काय सरप्राईज अरेंज करायला? तेव्हा लगेच आता भूमी आकाशकडे बघू लागते. आकाश म्हणतो की काय झालंय वेदांगी, तू असा चेहरा करून का आहेस? तेव्हा आता आकाशला ती म्हणते की मला कळलंय तू कुठे गेला होतास ते. तेव्हा ती म्हणते की तू असा का हसतोयस भूमीकडे बघून? तेव्हा वेदांगीला राग आलेला असतो. आकाश म्हणतो की मी तुझ्यासाठी साखरपुड्याची अंगठी घ्यायला गेलो होतो. तेव्हा ती म्हणते की काय साखरपुड्याची अंगठी, आणि मला खरं खरं सांग की तू नक्की हीच अंगठी घ्यायला गेला होतास का की आणखी कोणती, आणि तू माझ्यासाठी दुसरी अंगठी सिलेक्ट केली आणि ती आणलीच नाही, असं काही झालं आहे का? तेव्हा आकाश म्हणतो की वेदांगी नेमकं तुला झालं आहे काय, तू असं का बोलतेस? तेव्हा ती चिडून म्हणते की मी काय बोलू मग, तू माझ्यासाठी सरप्राईज घ्यायला गेलास अंगठी, तेही तू मला का घेऊन गेला नाहीस, आणि माझ्यासाठी सिलेक्ट करायची होती ना, मग या भूमीला घेऊन जायची काय गरज होती, याचा अर्थ काय काढू मी, मला जरा सांग. तेव्हा मानसीला त्या वेदांगीचा खूपच राग येत असतो. नंतर आता आकाश म्हणतो की काय झालंय वेदू तुला, तू अशी का चिडतीयस? तेव्हा ती म्हणते की चिडू नको तर मग मी काय करू, ही अंगठी तू जी मला हातात आता देतोयस ती अंगठी माझ्यासाठी नव्हतीच हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तू माझ्यासाठी जी अंगठी घेतली आहेस ना ती मात्र तू दुसऱ्या कोणाच्याच बोटात घातलीस, असं सरळ ती बोलून मोकळी होते. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की ही अंगठी ही अंगठी नको आहे मला, मला असली अंगठी नकोच आहे, तू माझ्यासाठी जी सिलेक्ट केलीस ना तीच. आणि हो भूमी, तुला कळत नाही का गं, एक वेळेस याला नाही कळत, तुला तरी कळलं पाहिजे ना की साखरपुड्याची अंगठी घ्यायला तू याच्याबरोबर कशाला जायचं. आणि हो हे बघ, ही भूमीच्या बोटात जी अंगठी आहे ना ती अंगठी तू माझ्यासाठी घेतलीस, आता तीच अंगठी मला हवी आहे. तेव्हा मग आकाश म्हणतो की अगं ती अंगठीच आम्ही काढण्याचा प्रयत्न करत होतो पण ती अंगठी काही तिच्या बोटातून निघत नाही आहे. तेव्हा वेदांगी चिडून म्हणते की नाही, मला काहीच माहिती नाही, हीच अंगठी मला हवी आहे आता काढून. तेव्हा भूमी म्हणते की अगं हो, मी खूप प्रयत्न केला, तिकडे सराफाच्या दुकानात पण खूप प्रयत्न झाले पण ती अंगठी काही माझ्या बोटातून निघतच नाही आहे अगं, खरंच मला याचा खूप त्रास होतोय पण ती अंगठीच निघत नाही आहे. त्याच वेळेला वेदांगी म्हणते की कशी नाही निघत अंगठी, आणि मुळात तू ही अंगठी घालण्याचा प्रयत्नच का केलास, अगं आकाशने माझ्यासाठी ही अंगठी खरेदी केली ना, मग तू का घालून घेतली स्वतःच्या बोटामध्ये, असं म्हणून ती चिडते. तेव्हा आता आकाश म्हणतो की वेदू अगं हे काय होतंय काय तुझं, तू इतकी का चिडतेस तिच्यावर, अगं तिने हे सगळं मुद्दाम नाही केलं, मीच तिच्या बोटात ती रिंग घातली होती ना. तेव्हा त्यानंतर त्याला संशय येतो आणि तो म्हणतो की मला खरं खरं सांग, हे सगळं तुला कसं काय कळलं तिकडे घडलेला प्रकार. तेव्हा पौर्णिमा ही तिकडे पोचलेली असते आणि पौर्णिमाने आकाश आणि भूमीबरोबर झालेला तो सीन हा फोनमध्ये बघितलेला असतो आणि ती फोनमध्ये तो रेकॉर्ड करून घेते आणि तेच फोटो कॅप्चर करून ती ते फोटो आता घरी येते. आणि जेव्हा वेदांगी साडी ड्रेप करत असते त्याच वेळेला तिच्याजवळ येऊन म्हणते की हे काय, हे सगळं काय चाललंय तुझं. तेव्हा वेदांगी म्हणते की मी साडी ड्रेप करून बघते कशी वाटते ती. तेव्हा मग रागिनी तिथे नसते. पौर्णिमा म्हणते की हे सगळं तुला काय वाटतं, साडी ड्रेप वगैरे करून सगळं काही व्यवस्थित होईल का, जे काही घडतंय याची तुला कल्पनाच नाही आहे तिकडे आकाश आणि भूमीचं काय चाललंय ते. तेव्हा वेदांगी म्हणते की काय नेमकं काय म्हणायचं काय तुला. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की हे बघ, मला जे काही म्हणायचं आहे ना ते हे याच्यात सगळं आहे, बघ आता याच्यात काय काय आहे ते. त्याच वेळेला मग आता भूमीचा फोटो ती तिला दाखवते आणि म्हणते की हे बघ, साखरपुड्याचा प्रोग्राम तिकडेच झालेला आहे आणि तू उगीचच इथे सगळ्यांना साडी ड्रेप करून दाखवतेस. आता हा सगळा सीन पौर्णिमाला आठवतो आणि ती गालातल्या गालात हसत असते. त्याच वेळेला रागिनी म्हणते की अरे आकाश, झालं काय माहिती आहे, मगाशी ना तुम्ही दोघांचा फोनच लागत नव्हता, म्हणून मग ड्रायव्हर होता ना आपला ड्रायव्हर, तो त्याला आम्ही फोन केला, मग तो तुम्ही जिथे दुकानात होता तिथे गेला, तुम्ही दोघं काय करत आहात ते बघायला, निरोप द्यायला, आणि त्यावेळेला तुम्ही दोघं जे काही करत होतात ते त्याने इकडे आम्हाला सांगितलं. असं म्हटल्यावर आता वेदांगी खूपच चिडते आणि नंतर मग रागिणीने आता अशा प्रकारे पौर्णिमाला वाचवलेलं असतं. नंतर आता आकाश म्हणतो की ठीक आहे, त्याने हे सगळं बघितलंय का, पण प्लीज वेदांगी तू गैरसमज करून घेऊ नकोस, तुला जसं वाटतंय ना तसं काहीच नाही आहे गं, मी फक्त तिला तुझ्यासाठी सरप्राईज घेण्यासाठी म्हणून गेलेलो, ही अंगठी तुझ्यासाठी आहे खरंच. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही आकाश, ही अंगठी ना ही तू तुझी तुलाच ठेव, मला नको ही अंगठी, मला जी अंगठी सिलेक्ट केलेली ना ती तू देऊ शकत नाहीस, आणि खरं तर तू सिलेक्शनसाठी मलाच घेऊन गेलं पाहिजे होतंस, कारण आपल्या दोघांचा साखरपुडा होता, तू हिला घेऊनच नाही गेलं पाहिजे होतं. असं सगळं आता आकाशला वेदांगी बोलून दाखवते. तेव्हा आकाश म्हणतो की प्लीज तू चिडू नकोस. तेव्हा ती चिडून म्हणते की कशी नको चिडू मी, का नको चिडू मी, अरे मला चिडायलाच हवं ना, तू असं प्रत्येक वेळेला करशील तर कसं चालेल, आपलं लग्न आपला साखरपुडा हा आपल्या पद्धतीने आणि माझ्या चॉईसने झाला पाहिजे ना, तू दुसरं कोणालाही कसं घेऊन जाऊ शकतोस मला कळत नाही, आणि तुझं सोड रे, पण भूमी तू तुलाही नाही कळलं की आकाशबरोबर जायचं नाही, आणि जी रिंग सिलेक्ट केली तू ती भूमीच्या बोटात घातलीसच कशी, तिचं माप आणि माझं माप सेम असेल असं वाटलंच कसं तुला, आणि खरं तर मला ही अंगठी नको, मी तर म्हणते ना मला तुझ्याबरोबर साखरपुडाच नाही करायचा आहे, आणि ही अंगठी असं म्हणून ती अंगठी खाली फेकून देते आणि म्हणते की अंगठी तूच ठेव, नाहीतर मग हिच्याबरोबरच कर ना साखरपुडा, असं म्हणून ती चिडून तिथून निघून जाते. आणि तिचं हे वागणं बघितल्यानंतर आकाश आजीला खुणावायला लागतो की नेमकं हिचं काय चालू आहे. तेव्हा आजी आणि रागिणी पण म्हणतात की काहीच कळलं नाही, ही नेमकी अशी का वागली ते. वेदांगी रूममध्ये येते आणि ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला रूममध्ये आल्यानंतर ती म्हणते की भूमी, तिची हिंमतच कशी झाली माझी साखरपुड्याची अंगठी घालण्याची. आणि हे सगळं झाल्यानंतर आता ती रूममध्ये आलेली असते आणि रूममध्ये येऊन आकाश येतो आणि म्हणतो की वेदू, हे सगळं काय चाललंय काय तुझं, तू इतकी चिडून का वागली होतीस? तेव्हा वेदांगी म्हणते की कसं वाटलं तुला माझी ॲक्टिंग? तेव्हा तो म्हणतो की काय ॲक्टिंग? तेव्हा वेदांगी म्हणते की हो ॲक्टिंगच केली मी, अरे ही सगळी ॲक्टिंग तिला रिअल वाटायला नको का, तिला कळलं पाहिजे की तुझा आणि माझा साखरपुडा होतोय आणि म्हणून मी तुझ्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, कदाचित हाच पॉझिटिव्हने भूमीला तुझ्या जास्त जवळ घेऊन येईल ना, म्हणूनच मी हे सगळं केलं, बाकी काही नाही. हे ऐकल्यावरती आकाश खुश होतो आणि म्हणतो की पण सांभाळून हे सगळं करायच्या अगोदर तिला त्रास झालेला मला चालणार नाही. नंतर आता भूमी ही अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता मानसी म्हणते की भूमिताई काय चाललंय काय तुझं, अगं प्रत्येक वेळेला तुझ्या नशिबात जे येतंय ते निघेलच असं नाही आहे ना, आणि तुझ्या नशिबामध्ये तुला जे देवाने दाखवलंय ते तुला पुढाकार घेऊन मिळवलं पाहिजे ना. तेव्हा भूमी म्हणते की म्हणू तू काय बोलतेस ना मला काहीच कळत नाही आहे. तेव्हा मानसी म्हणते की ताई तुला कळत नाही की तुला समजून घ्यायचं नाही आहे, मला एकच कळतंय की त्या दिवशी आपल्याला गुरुजी काय म्हणाले होते की जे आपल्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे ते कधीही जात नाही आणि आपल्या नशिबातलं देव कधीही पुसत नाही, तो जे करतो ते आपल्या चांगल्यासाठीच करतो आणि त्या योजलेल्या गोष्टी असतात, देवाच्या मनात जे असतं ते आपण टाळू शकत नाही, हे तुला आठवतंय ना? तेव्हा भूमी म्हणते की हो मला आठवतंय, पण काय संबंध?
तेव्हा मानसी म्हणते की तुला समजून घ्यायचं नाही आहे मला काय म्हणायचं आहे ते. काय ना, आता या सगळ्या गोष्टी तुला कळत नसतील, पण नंतर जेव्हा उशीर झालेला असेल ना तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ही अंगठी तुझ्या बोटातून निघत नाही याचा अर्थ तुला समजून जायला हवंस. तू ही अंगठी काढण्याचा प्रयत्न करायला नको. तेव्हा भूमी म्हणते की मानसी, हे बघ, ही अंगठी वेदांगीसाठी होती आणि ती माझ्या बोटामध्ये आली आहे, ठीक आहे, पण ती तिची तिला परत केली पाहिजे. तिला या सगळ्याचा खूप त्रास होत असेल. तेव्हा मग मानसी म्हणते की तिला त्रास होतो ठीक आहे, पण तुला त्रास होतोय त्याचं काय करणार आहेस तू? तुला जर या सगळ्याचा त्रास झाला तर काय होणार आहे? आणि तुला जर गुरुजींचं म्हणणं ऐकायचंच असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या नशिबात जे आहे ते तुझ्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. म्हणूनच नशिबात जे आलं आहे त्याचा स्वीकार कर, असं करत राहू नकोस आणि तुला पुढाकार घ्यावाच लागेल, असं सगळं आता भूमीला ती म्हणत असते. नंतर आता पौर्णिमा भानुशालीला तो आकाश आणि भूमीचा अंगठीचा फोटो दाखवते आणि फोटो दाखवल्यानंतर आता तो म्हणतो की काय, आकाश भूमीच्या हातात अंगठी घालतोय आणि भूमी पण त्याला भाळली आहे दिसते, ती पण अगदी त्याच्या प्रेमामध्ये असल्यासारखी वाटते, हे सगळं कसं झालं असं म्हणून तो चिडत असतो. आणि त्यानंतर मग आता पौर्णिमाला तो फोन लावून म्हणतो की हे काय चाललंय काय तुमचं? तेव्हा ती म्हणते की कळलं ना तुम्हाला, ही शॉक बसला ना, आता काय झालं ते बघितलं ना, आता साखरपुडा उरकलाय, थोड्याच दिवसात लग्नही होण्याची घाई होईल बहुतेक. तेव्हा तो म्हणतो की नाही, असं मी होऊ देणार नाही. नंतर मग आता पौर्णिमा म्हणते की तुम्हाला जर होऊ द्यायचं नसेल तर त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा, त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण झाले पाहिजेत, ती अंगठी त्यांचं नातं जोडणारी नाही तर तोडणारी असायला हवी. तितक्यातच तिथे रागिनी आलेली असते. रागिनी म्हणते की अगं काय झालं? ती मानसीला पाठवते आणि म्हणते की एक काम आहे ते करून घे, आणि भूमीजवळ येते. भूमीला म्हणते की मला माहिती आहे की तुझे इंटेन्शन काही वाईट नाहीत, खरं तर तू हे आकाशसाठी नाही करत आहे मला कळलं आहे, पण कसं आहे ना बाळा, वेदांगीला त्रास तर व्हायचा तो झाला ना, आणि ह्या सगळ्यामधून तू आकाशपासून लांब राहा, त्याच्यापासून दूर राहा किंवा ही नोकरी सोड, असे सल्ले काय मी तुला देणार नाहीस, कारण तू तितकी सुज्ञ आहेस, तुला तुझी जाण आहे की तू कशी वागतेस ते, तू हुशार आहेस. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की यावेळेला जरा काही त्रास होईल नाही असं बघ. आणि ही अंगठी खरं तर या बोटातमध्ये ना तुझी हक्काची अंगठी असायला हवी होती, तुझी पण तर लग्नाची बोलणी सुरू आहेत ना, मला समजलं आहे. खरं तर इथे हक्काची अंगठी असली तर ती काहीच बोलली नसती, वेदांगीला काहीच वाटलं नसतं, पण मला तरी वाटते की तू या सगळ्याचा नीट विचार करावास आणि याच वेळेला ही अंगठी काढण्याचा प्रयत्न करू नकोस, ते बोट लाल झाले बघ, त्याचा त्रास होईल तुला, तू तितकी हुशार आहेस असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि मुद्दामच ती आता भूमीच्या मनामध्ये नोकरी सोडून जाण्याचं किंवा आकाशपासून लांब जाण्याचं खूळ डोक्यात ठेवून जाते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भानुशाली वकील काहीतरी फाईल घेऊन आलेली असतात, भूमी ती घेते. त्याच वेळेला आता भूमीच्या बोटातली अंगठी पाहून भानुशाली म्हणतात की काय भूमी मॅडम, तुमच्या बोटामध्ये अंगठी कशी? या तर बोटामध्ये साखरपुड्याच्या दिवशी अंगठी घालतात ना, तुम्ही साखरपुडा वगैरे उरकून घेतलाय की काय? असा टोमणा आता भूमीला तो मारतो आणि त्याच वेळेला भूमीला पुढे काय बोलायचं ते कळत नाहीत. त्यानंतर आता इथे आकाश हा उभा असतो आणि मुद्दामच भूमीला तो त्या अंगठीबद्दल विचारतो, त्याच्यामुळे तिला त्रास होऊ लागतो.
त्यानंतर आता वेदांगी ही भूमीला म्हणते की तू काय आहेस आमच्या आयुष्यामध्ये, तू प्लीज इथून निघून जा, हे घर सोडून जा, आम्हाला दिसूही नकोस. तेव्हा भूमी म्हणते की काय बोलतेस हे तू वेदांगी? तेव्हा वेदांगी म्हणते की हो, मी तुला खरंच सांगते, तू आम्हाला दिसू पण नकोस. तेव्हा आता मानसी भूमीला म्हणते की तुला जे काही मनामध्ये आहे ना ते सगळं स्वीकार करायला शिक. तेव्हा भा भूमी म्हणते की कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा लगेच आता मानसी म्हणायला लागते की सगळं मला आता तुला उघड उघड सांगायला हवं आहे का? तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते मला समजलेलं आहे आणि आता त्याच्यासाठीच तुला लढावं लागेल असं ती म्हणायला लागते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.